नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चटपटीत असं कारलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. इथे तुम्ही पाहू शकता हे कारलं दिसायलाच एवढं अप्रतिम दिसतंय, चवीला खूपच टेस्टी लागतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कारली घेतलेले आहेत, त्याचे दोन्हीकडचे जे भाग आहेत ते कट करून घेतलेत. आता इथे मी एक चॉपर घेतलं आहे, तर त्याच्या साहाय्याने असे वरतील जे भाग आहेत कारल्याचे ते काढून घ्यायचे आहेत. इथे हे चमचा हे वापरूनही काढू शकता. तर या पद्धतीने संपूर्ण हे काढून घेऊया. तर इथे तिन्ही कारल्यांचा वरचा जो भाग आहे तो थोडासा हलकासा काढून घेतला आहे. आता हे कारलं मधोमध उभं कापून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा, मधोमध उभं कापल्यानंतर आता ह्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने मी संपूर्ण कारलं चिरून त्याच्यामधील ज्या बिया आहेत त्या काढून घेते. पहा, अगदी सहज हे आतमधील जे बियाचा भाग आहे तो निघाला जातो. तर इथं या पद्धतीने सर्व कारलं आपण स्वच्छ करून घेऊया. तर सर्व कारल्यामधील बिया काढून घेतलेत. आता पुन्हा याला मधोमध कट करायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने छोटे छोटे त्याचे तुकडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण कारला आपण याच पद्धतीने कट करून घेऊया. तर पहा, संपूर्ण कारलं इथे आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तिथे एक बाउल घेतला आहे, त्या बाउलमध्ये संपूर्ण कारलं काढून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा मीठ आणि व्यवस्थित असं कारलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच हे कारलं बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता कारल्याला मिठाचं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला दोन्ही हाताचा वापर करून हे थोडंसं कार कारलं जे आहे ते असं चोळून घ्यायचं आहे. पहा, या पद्धतीने चोळल्यामुळे त्याच्यातील जो कडवटपणा आहे तो थोडासा का होईना बाजूला नि निघून जातो पाण्याच्या साहाय्याने. तर पहा, इथपर्यंत पाणी जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे कारलं असंच हातावरती चोळून घ्यायचं आहे. तर आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून नंतर त्याच्यातील संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवून दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर गॅस मीडियम ठेवून छान असं परतत राहून आपल्याला हलकेसे डाग येत नाहीत तोपर्यंत हे कारलं परतत राहायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता मध्ये मध्ये आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि आपल्याला हे छान असं कारलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कारलं व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे, हलकेसे काळपट डाग याच्यावरती आलेले आहेत. तर आता आपण हे कारलं बाजूला काढून घेऊया. पुन्हा गॅसवरती पॅन ठेवला, त्याच्यावरती दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत, त्या घालून हलकाशा तांबूस रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहे हिरवी मिरची. अशी मोठी मोठी मिरची कट करून घेतली, तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा परतून मिरची भाजल्यानंतर याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा आडवा उभा चिरून घेतला आहे, जास्त बारीक केलेला नाही. तर या पद्धतीने कांदाही आपल्याला परतून हलकासा तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा हे सर्व कांदा मिरची वगैरे व्यवस्थित परतून घेऊया. सर्व फोडणी व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण जे भाजून घेतलेलं कारलं आहे ते घालायचं आहे. कारलं घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व कारलं व्यवस्थित परतून घेऊया आणि इथे तुम्ही पाहू शकता का सुरेख कारलं दिसत आहे. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हे कारलं वाफवून घ्यायचं आहे. आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान सुरेख असं चटपटीत कारलं आपलं तयार झालेलं आहे. वरून घालायचे आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व कारलं व्यवस्थित मिक्स करूया आणि इथे आपलं कारलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी छान लागतं, एकदा नक्की करून पहा. तर इथे छान चटपटीत असं कारलं आपलं तयार झालेलं आहे. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच जर तुम्हाला हे चटपटीत कारलं आवडलेलं असेल तर तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.